Audio Jungle. Jungle.
मुलांना नेहमीच आपली मुलं क्रिकेट खेळतात, पालकांची आवड असते म्हणून मुलं क्रिकेट खेळतात. तर क्रिकेट म्हणजे काय हे आपल्याला जर ऑनलाईन शिकायचं आहे, म्हणजे अकॅडमीच्या माध्यमातून आपल्याला काय करायचं आहे की पुण्यासारख्या, आता मला वाटतंय पुण्यासारख्या चांगल्या अकॅडमीमध्ये समजा आपल्या जिल्ह्याच्या मध्ये जर खेळता आलं नाही तर हे सर इथं जे आले ते स्किल बघणार आहेत आपल्या मुलांचं की ऑनलाईनच्या माध्यमातून. पर आता आपले उदय कानेकर सर आले, त्यांच्याही टाळ्या वाजवा, ते खूप लवकर आल्यामुळे. तर हे सर्व आपण एक एक तर चुप राजू सरशी चर्चा झाल्यानंतर मला बोलले असं असं कार्यक्रम तुम्ही घ्याल काय? म्हणजे शंभर टक्के घेणार. आम्ही चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचा उद्देशच आहे की मुलांना क्रिकेट समजलं पाहिजे, मुलांना नुसतं क्रिकेट न खेळता त्याचा फिटनेस किती चांगला आहे.
बरोबर. सेकंड सेशन आपण घेतलं बॉलिंगचं. Third session we are going with batting. ठीक आहे. बॅटिंगमध्ये आपण काही इम्पॉर्टंट पॉईंट्स आज कव्हर करणार आहोत. ठीक आहे. त्याच्यातला पहिला पॉईंट आहे ग्रीप, त्याच्यानंतर स्टान्स. ह्या दोन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे आहेत एका बॅटरला. आणि त्याच्यामध्ये बॅकलिफ्ट आपण एक पॉईंट कव्हर करणार आहे. तीन पॉईंट्स कव्हर करणार आहे. First point is grip, second is stance, third आपण त्याच्यामध्ये करणार आहे बॅकलिफ्ट, आणि त्याच्यानंतर आपण तीन शॉट्स कव्हर करणार आहे. त्याच्यामध्ये स्ट्रेट ड्राईव्ह, कव्हर ड्राईव्ह आणि स्क्वेअर कट. ठीक आहे. Will go with those points. Material दाखवतोय. ओके, क्लिप आहे ती स्टडी मटेरियलची क्लिप आहे आणि तुम्ही पॉइंट्स काढायचे की हा पॉइंट महत्वाचा होता, हा पॉइंट महत्वाचा होता, हा पॉइंट महत्वाचा होता. Let us see the clip.
Right wide of him. And hit hard. Unbelievable timing. Four all the way, and the Indians were out of their seats.
They are loving Tendulkar playing shots like that. And again, straight down the ground. Every Indian in the stadium on their feet. What a shot. Well, he's definitely uh, looking to punish Lee at every opportunity. Lee going for the Yorker. Didn't miss the Yorker by much. Tendulkar didn't miss the middle of the bat either.
नुसता एंटरटेनमेंटच्या दृष्टिकोनाने ती मॅच बघत नाही, ती मॅच बघताना तो त्याच्यातनं काहीतरी शिकत असतो. ठीक आहे, तुम्हाला एक स्टडी मटेरियलची क्लिप मी दाखवली, तुम्ही ती बघितली, त्याच्यात बरेच असे पॉईंट्स आहेत की तुम्ही ते बघित कॉन्सन्ट्रेशनने बघितल्यानंतर किंवा एक सायंटिफिकल अप्रोच घेऊन तुम्ही तर त्या क्लिपकडे बघितले तर खूप असे पॉईंट्स आहेत जे तुम्ही लिस्ट करू शकता. तर कोणी लिस्ट करू शकेल का ते पॉईंट्स?
आणि त्याच्या अनुसार शॉट खेळायचा.
दुसरा पॉईंट, हा उभा राहणं. मला तेवढ्या इन डेप्थ पॉईंट्समध्ये जायचं नाही आहे, पण थोडंफार तरी त्याच्यातली माहिती मिळालं म्हणजे काय काय सांगू शकता तुम्ही याच्यावर, काय सांगू शकता? ओके, मी मी इथे काय करतोय माहिती आहे का, मी तुम्हाला तुमचा मॅच बघण्याचा अप्रोच चेंज करण्याचा माझा प्रयत्न आहे. मॅच एंटरटेनमेंटसाठी नका बघू, तुम्ही जर प्रोफेशनल प्लेअर बनणार असाल तर त्या मॅचमधनं शिका किंवा सायंटिफिक अप्रोच ठेवा त्या मॅचकडे. बरं, सांग.
आणि कॉन्फिडन्स आणि पेशन्स, चांगल्या बॉलावर चांगला डिफेन्स केला. चांगलं.
हेड पोझिशन आणि बॅट स्विंग, बॅकलिफ्ट आणि टायमिंग.
आहे one fifty, near about one fifty. त्याला रिएक्ट करण्याला टाइम किती मिळणार आहे? जेव्हा एक बॉलर तुम्हाला एकशे पन्नासच्या आसपासच्या स्पीडमध्ये बॉलिंग टाकतोय तेव्हा तुमच्याकडे रिॲक्शन टाइम किती असणार आहे? Zero point three seconds. पहिला point, as a professional player तुम्हाला लक्षात घ्यायचं असेल, जेव्हा तुम्ही फास्ट बॉलर फास्ट बॉलिंग खेळताय, जेव्हा तुमच्या तुमच्यासमोर जो बॉलर जो आहे one forty five plus, round about one fifty किंवा वन फिफ्टी प्लस, तुम्हाला reaction time is going to be just zero point three seconds or lesser than that. लक्षात आलं? आता त्या झिरो पॉईंट थ्री सेकंड्समध्ये तुम्हाला पाच गोष्टी प्रोसेस करायच्या आहेत. किती? पाच.
ठीक आहे. That is what is science of the sport. मी तुम्हाला कसं खेळायचंय, मी तुम्हाला सायन्स सांगतोय त्या स्पोर्ट्सच्या मागचं, लक्षात घ्या. आपण शेवटी कुठे लिंक करणार आहे? बायोमेकॅनिकल अनालिसिसला. तर तुम्ही बायोमेकॅनिकली रिॲक्ट कसं करणार आहात त्याला? फर्स्ट थिंग, बॉल कोण टाकतोय? ब्रेटली. ब्रेटली टाकतोय म्हणजे तुमच्याकडे झिरो पॉईंट थ्री सेकंड्स एवढाच टाइम आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाच गोष्टी प्रोसेस करायच्या आहेत. फर्स्ट, तुम्हाला बॉल खेळायचा आहे की सोडायचा आहे. ओके. सेकंड थिंग, तुम्हाला जर खेळायचं आहे तर तुम्हाला डिफेन्सिव्ह शॉट खेळायचं आहे की स्कोरिंग शॉट खेळायचं आहे. Second point. Third point, तुम्हाला जर शॉट खेळायचा आहे तर तो कुठल्या डायरेक्शनमध्ये खेळायचा आहे. फोर्थ पॉइंट, तुम्ही ज्या डायरेक्शनमध्ये खेळताय तिथे तुम्हाला गॅप शोधायची आहे किंवा नाही शोधायची आहे. लक्षात आलं? आणि त्याच्यानंतर तुम्हाला किती रन्ससाठी तो शॉट खेळायचा आहे. You want to take a single, you want to take a two runs, तुम्हाला तीन रन्स काढायचे की तुम्हाला सिक्सर मारायचा आहे. लक्षात आलं? ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला झिरो पॉईंट थ्री सेकंड्समध्ये काय करायचंय? प्रोसेस करायचे. मग झिरो पॉईंट थ्री सेकंड्समध्ये जर का तुम्हाला प्रोसेस करायची असेल त्या गोष्टी, तर तुम्हाला माइंडसेट खूप वेगळ्या वेग कॉन्सन्ट्रेशन, माइंडसेट खूप वेगळ्या प्रकारचा लागतो. Try to build that first. एकही शॉट असा नव्हता त्याने बॉल जो मारलाय त्याच्या आजूबाजूलाही कुठे फिल्डर नव्हता. He ruled out all the eleven fielders which were in the ground. Correct आहे की नाही? कुठला शॉट असा बघितलात की जो फिल्डरच्या जवळून गेलाय? That is batsmanship. Second point, कुठलाही बॉल हवेतनं नव्हता, सगळे शॉट कार्पेट गेले. पहिल्या दहा फुटामध्ये लँड झालाय प्रत्येक बॉल. शॉट बघितलं का तुम्ही? तो शॉट्स बघितले तुम्ही? कुठला तरी शॉट फिल्डर पर्यंत गेलाय? नाही. पहिल्या दहा फुटामध्ये बॉल लँड झालाय तो. बरं, त्याच्यामध्ये पॉवर. नंतर कोचिंग हे खूप वेगळं होतं फ्रँचायझी लेवलला. आता फॉर एक्झाम्पल, गॅरी कर्स्टन इंडियाचा कोच होता तेव्हा सचिन तेंडुलकर वर्ल्ड कप खेळत होता. बॅटिंगचा रेकॉर्ड कोणाचा चांगला जास्ती आहे, गॅरी कर्स्टनचा की सचिनचा? जे म्हणतो ना टेक्स्च्युअल क्रिकेट, हे संपलं. तुमची क्रिएटिव्हिटी तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. तुमचं मॅनिफेस्टेशन आणि तुमचं mental preparation, game approach, game sense हे तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे.
लक्षात आलं? हे मी मोठ्या मुलांसाठी सांगितलं. लहान मुलांसाठी स्किल वर्क is important. ह्या मुलाला मी मॅनिफेस्टेशन सांगितलं किंवा हे सांगितलं, that is not important. त्याचे त्याचे पॉईंट्स वेगळे आहेत. ठीक आहे, त्याच्यासाठीचा विषय मी वेगळा घेणार. मी आज थोडंसं इंटरेस्ट म्हणजे ॲक्च्युली मला रिव्हर्स डायरेक्शनमध्ये जातोय मी. पहिलं मी ते घेतलं पाहिजे होतं, ग्रीप घेतली पाहिजे होती, स्टॅन्स घेतला पाहिजे होता आणि त्याच्यानंतर पण थोडंसं तुमचं इंटरेस्ट बिफोर आपलं तसं प्रिपरेशन होतं का? पहिलं म्हणजे मी I am very much thankful to Dasharath Dabholkar sir, ज्यांनी मला अपॉर्च्युनिटी दिली क्रिकेट चिपळूण असोसिएशनकडनं इथे आज सेमिनार घेण्याबद्दल. तर सेमिनारचं जे टॉपिक आहे ते आहे सायन्स ऑफ the sport. म्हणजे मुलांचं त्या स्पोर्टकडे, म्हणजे आता आपण जे स्पोर्ट कव्हर करतोय ते क्रिकेट आहे, तर क्रिकेटकडे त्यांचा सायंटिफिक अप्रोच कसं असेल, मुलांचा दृष्टिकोन त्या गेमकडे सायंटिफिकली बघण्याचं कसं होईल, ह्याचा हा प्रयत्न आहे. आता ह्याच्यातनं जी मुलं परफॉर्म करतील त्या परफॉर्म करणाऱ्या मुलांना, म्हणजे ह्या सेशन्समधनं आम्हाला कळेल की काही मुलं इंटरेस्टेड आहेत आणि काही मुलं ग्रॅब करताय नॉलेज आणि चांगलं परफॉर्म करतायत, त्या मुलांना आपण पुण्यामध्ये प्रॅक्टिस मॅचेस देणार आणि तिथे जर त्यांनी परफॉर्म केलं तर त्यांना वेगवेगळ्या क्लब्सकडनं इन्व्हिटेशन्स मिळू शकतात. हा प्रोग्राम केल्यामुळे काय होतं की मुलांसाठी एक वेगळा प्लॅटफॉर्म किंवा एक्सपोजर मुलांसाठी तयार होतो. आज सकाळी आपण हा कॅम्प सुरू केला. सुरुवातीला आपण स्ट्रेंथ अँड कंडिशनिंगचं एक दोन तासाचं प्रेझेंटेशन घेतलं, जिथे आपण म्हणजे प्रोजेक्टरवरती सगळं एक्सरसाइजेस दाखवले मुलांना, त्यांचे व्हिज्युअल्स दाखवले, व्हिडिओज दाखवले आणि ते एक्सरसाइजेस मग आपण त्याच्याकडनं करून घेतले. त्यांना प्रोग्राम दिला मुलांना की आता ऑफ सीझन आहे, पाऊस पडतोय, तर बाहेर जाऊन आपण खूप काही करू शकत नाही कारण ग्राउंड सगळे ओले आहेत, चिखल माती आहे. पण आपण त्यांना विदाऊट एनी इक्विपमेंट किंवा विदाऊट एनी इक्विपमेंट किंवा मशिनरी घरच्या घरी तुम्ही सेल्फ वेटवरती कोर एक्सरसाइजेस, स्ट्रेंथ अँड कंडिशनिंगचे एक्सरसाइजेस कशी करू शकता त्याचं आपण त्यांना प्रोजेक्टर थ्रू मोठ्या स्क्रीनवरती दाखवलं, त्यांना ते एक्सरसाइजेस एक्सप्लेन केले, काही एक्सरसाइजेस आपण करून घेतले. हा सकाळचा सेशन झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या सेशनमध्ये आपण बॉलिंग, फास्ट बॉलिंगचे काही बेसिक पॉईंट्स घेतले, ते बेसिक पॉईंट्स आपण कव्हर केले त्याच्यामध्ये. आणि आता तिसरं सेशन आपण बॅटिंगवरती करतोय. त्याच्यामध्ये आज आपण आपले जे इंडियाचे ग्रेट आहेत सचिन तेंडुलकर, त्यांनी काही शॉट्स खेळलेले आहेत ॲक्च्युअल मॅचमध्ये against most of the best best of the best bowlers in the world. Example Sachin against Brett Lee. तर ते व्हिडिओज आपण त्यांना दाखवतोय आणि त्या व्हिडिओजमधनं काय शिकायचं आहे, काय पॉईंट्स ग्रॅब करायचे आहेत ते आपण त्याच्यामधनं कव्हर करून घेतोय. म्हणजे आज दिवसभरामध्ये पहिलं सेशन हे स्ट्रेंथ अँड कंडिशनिंगचं झालं, सेकंड सेशन हे बॉलिंगचे बेसिक्स, फास्ट बॉलिंगचे बेसिक्स घेतले आणि तिसऱ्या सेशनमध्ये आपण बॅटिंग बेसिक्स करून घेतोय.
एकतर मुलं जी आहेत ती वेल ट्रेंड मुलं आहेत आधीपासून, असं नाही आहे की एकदम बिगिनर्स आहेत. त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करताना खूप मजा येते, कारण त्यांना खूप काही शिकवायला लागत नाही आहे, त्यांना बेसिकली सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांना नुसतं प्रेझेंट केलं आणि सांगितलं की ह्याच्यातनं तुम्ही शिका, ह्याच्यातनं पॉईंट्स काढा, तर ते पॉईंट्स ते पटकन ग्रॅब करतायत. आणि खूप चांग चांगला उपक्रम आहे. आणि ह्याच्यातनं डेफिनेटली समजा जर हा कंटिन्युअस राहिला तर मुलांना ह्याचा भरपूर फायदा होईल, याचं नॉलेज ते शंभर टक्के घेऊ शकतात.
नाही तुम्ही खरं तर पाऊस पण खूप आहे आणि अशा या पावसातसुद्धा आज पन्नास मुलं आज या कॅम्पसाठी उपलब्ध आहेत चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनमार्फत. मी धन्यवाद देतो असोसिएशनचे अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी की आज आम्ही कुरेशी सर आणि आम्ही गेले पाच वर्ष एकमेकांना ओळखतोय, पण गेले कित्येक वर्ष आमचं चालू होतं घेऊया घेऊया, पण आज जसं दाभोळकर या योगायोगाने भेट झाली आणि आम्ही आज उपक्रम इथे चालू केलेला आहे आणि याच्यापुढे हा काही काही टप्प्याने आम्ही परत कंटिन्यू करू. मुलांना याच्यातून फक्त क्रिकेट म्हणजे बॅट आणि बॉलच समजतंय, पण त्याच्यामध्ये टेक्निकली काय चालतं वरच्या लेवलला हे आज मुलं ह्या ठिकाणी शिकले. हे आपण पहिल्यांदाच घेतोय. याच्या आधी आपण मुंबईतले काही कोचही बोलवते, आम्ही आमच्या लेवलला कोचिंग करत असतो, पण हे उपक्रम म्हणून आज पहिलाच आहे. हा दाभोळकर सरांनी आमचा हा उपक्रम सरांबरोबर घेतलेला आहे. भविष्यात त्याचे सतत चालूच राहणार आहे, कारण का आता असोसिएशनमार्फत महाराष्ट्रातील मुलं खेळत आहेत, मुंबईमध्ये आमची दोन मुलं खेळतात आणि आमची इच्छा आहे की अजून ह्या मुलांना कसं पुढे जाता येईल, त्यांच्या पाठोपाठ अजून पाठची पिढी तयार होते, चांगल्या प्रकारचे चांगले खेळाडू तयार होत आहेत. आम्ही कुरेशी सरांना सतत महिना दोन महिन्यांनी त्यांना इन्व्हाइट करत बसू आणि पुढे पुढे अजून क्रिकेट कसं डेव्हलप होईल ह्याच्यावरती आम्ही जास्त भर देऊ. रांजणे सरांना आम्ही इथे इन्व्हाइट करणार आहोत. तसे वाघमारे सर आणि कणेकर सर हेही आपण ह्या पुढच्या कार्यक्रमामध्ये घेणार. ते अंडर फोर्टीन आणि कोचेस आहेत, फिल्डिंगचे कोचेस आहेत, बॉलिंगचे कोचेस आहेत, त्याचाही आम्हाला या मुलांना फायदा होणार आहे.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.